थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा अंगार नव्या धमन्यांचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नारायण नांगरे आणि मी आहे Nexa कंपनीचा प्रतिनिधी. आणि आपण आज आलेलो आहोत धार या गावामध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. यांनी आपल्या नेक्साचं 5-55-15 हे तब्बल 18 एकरसाठी वापरलेलं आहे. आणि 18 एकरला वापरल्यानंतर तुम्ही या प्लॉटची काळोखी, क्वालिटी हे बघू शकता. आणि आज त्यांचं मनोगत घ्यायला आपण धारमध्ये त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत, तर त्यांचं मनोगत आपण घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा,
नमस्कार. ज्ञानेश्वर दत्तराव चव्हाण,
गाव
लोण खुर्द,
लोणखुर्द आणि आपला मोबाईल नंबर.
9284460465.
सुरुवातीला मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही ऐक नाही एवढ्या मोठ्या क्षेत्रासाठी तुम्ही नेक्साच्या प्रोडक्टवर विश्वास दाखवला, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, अभिनंदन. तुम्हाला नेक्साचं 5-55-15 वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटले, किंवा अगोदर तुमचा प्लॉट कसा होता आणि त्याच्यानंतर तुमचा 5-55 दिल्यानंतर प्लॉटमध्ये काय चेंजेस झाले, हे मोजक्या शब्दामध्ये सांगा.
अगोदर जे होती का फुटव्याची संख्या कमी होती, फुटवे न म्हणजे नसल्यातच जमा होते.
हां, बर
आणि नंतर मग 5-55-15 दिल्यानंतर म्हणजे फुटवे यायला मदत झाली आणि फुटवे जास्त दिसायला लागले.
बर, पेंद्यामध्ये काही फरक?
हा, बेंदा पण जाड झाला ना.
बरं, 5-55-15 सोडायच्या अगोदर काय दिलं होतं का तुम्ही फुटव्यासाठी?
नाही, वेगळा काही दिलं नव्हतं त्याला, आपण हेच रेग्युलर आपण जे बेसल डोसमध्ये देतो तेच.
काय दिलं नव्हतं, म्हणजे बेसल. हां, आणि 5-55-15 दिल्यानंतर काही तुम्ही फुटव्यासाठी दिलं का अजून?
नाही, अजून काही दिलं नाही.
नाही, म्हणजे फक्त तुम्ही फुटव्यासाठी 5-55-15 हे सोडलेलं आहे Nexa कंपनीचं, बरोबर आहे?
हा, बरोबर.
तर 5-55-15 सोडल्याच्या नंतर जे तुम्हाला इथं प्रोडक्टचे रिझल्ट सांगितलेले आहेत ते आपण तुम्हाला इथं प्रत्यक्ष क्वालिटी दाखवतो. हे बघा, हे बघा फुटवा, फुटवा, ही पेंद्याची स्टंपची जाडी बघा तुम्ही, फुटव्याची पण जाडी बघा तुम्ही. हे बघा, हे येऊ द्या, या इकडे. हे बघा, हे त्या बेडचं आहे.
म्हणजे द्यायचं थोडं आता जर असं 2-4 दिवस सोयाबीन कसं मला वाटायला.
नाही
हॅलो,
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की वापरायला नाही पाहिजे, आणि
नाही नाही, मी इकडे
नाही नाही
वापरलं तर शेतकऱ्यांना होणारा फायदा बी सांगा तुम्ही.
झालं झालं.
नाही, नंबर एक रिझल्ट आहे. आम्हाला दरवर्षी आम्ही वॉटर सोल्युबलमध्ये काही देत नव्हतो.
हो, देतो, ये ना मग. यायला दुपारी 12 पाणी
बर
यावर्षीच आम्ही पहिला प्रयोग केला आहे वॉटर सोल्युबल मध्ये हे करण्याचा, खतं देण्याचा.
बरोबर. बरं, म्हणजे जे तुम्ही वॉटर सोल्युबल विश्वास ठेवला त्याचे तुम्हाला आउटपुट चांगले भेटले का?
तर हा हा चांगले भेट, म्हणजे कमी मेहनतीमध्ये तिचा रिझल्ट चांगला आहे.
बरं, तर बरोबर, इथून पुढचेही ग्रेड तुम्ही कंटिन्यू करा. तुम्हाला शेवटच्या स्टेपपर्यंत जर तुम्ही कंटिन्यू केले ना तर तुम्हाला उत्पादनाची बी त्याची गॅरंटी येईल तुम्हाला शेवटपर्यंत. आणि लास्ट इयरला जे तुम्हाला हे आवरेज आलेलं आहे त्याच्यापेक्षा चांगला आवरेज येईल. आणि मेहनत जी आहे हे खतं सोडल्यानंतर ती कमी आहे. का कमी आहे? कारण की तुम्हाला विरघळण्याची जे लॉसेस होते जे वॉटर सोल्युबलला, रेग्युलर वॉटर सोल्युबलला येत होतं, याच्यामध्ये विरघळण्याचं 100% प्रमाण चांगलं आहे, लागू होण्याचं प्रमाण चांगलं आहे. हे खत जे आहे आपलं सोडियम क्लोरीन फ्री आहे आणि प्रत्येक जे आपलं प्रोडक्शन आहे ते एक कॉम्बिनेशन चांगलं दिलेलं आहे. जसं की तुम्ही 5-55-15 मध्ये झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन, बरोबर आहे. आणि हे जे खत आहे ते सोडियम आणि क्लोरीन फ्री आहे, त्याच्यामुळे काय होते, हे लागू होते. आणि याच्यातलं जो फॉस्फरस असेल किंवा पोटॅश असेल, जसा पिकाला पाहिजे तसा काय होते, उपलब्ध होते. म्हणजे याचे रिझल्ट जे आहे तर तो तुम्हाला 4-5 दिवसात मिळून संपत नाही. हे रिझल्ट जे आहेत ते लॉंग टर्म पर्यंत चालू राहतात, बरोबर आहे. आणि जे फॉस्फरस तुमच्या पिकाला लागू झाला त्याच्यामुळेच काय झालं, याचे तुम्हाला रिझल्ट चांगले भेटलेले आहेत. तर मी बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगू शकतो की दादाचे मनोगत ऐकून तुमच्याही हळदीच्या प्लॉटला Nexa कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, जसे की इथून पुढचे जे ग्रेड चालणारे आहेत 4247 आहे, 4847 आहे, 0946 आहे, 51043 आहेत, बोरोनेटेड कॅल्शियम नायट्राईट आहेत, हे सर्व प्रोडक्ट कंबाईन बेसमध्ये कॉम्बिनेशन चांगलं आहे, सोडियम आणि क्लोरीन फ्री आहेत, जमिनीला पण चांगले आहेत आणि प्लांटला पण चांगले आहेत, तुमच्या पिकाला पण चांगले आहेत.
अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
धन्यवाद.
शिवधनुष.